नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पालक शेपू गरगटा भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात ही गरगटा भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. इतक्या सुंदर पद्धतीने हा गरगटा होतो. चला तर साहित्य बघून घेऊया. एक मोठी जुडी पालक घेतलेला आहे आणि बारीक चिरून घ्यायचा पालक आणि अर्धा जुडी मी येथे शेपू घेतलेला आहे. जर मोठी जुडी पालक असला तर छोटी जुडी आपण शेपू घ्यायचा. त्यानंतर येथे ठेचा घेतलेला आहे 2 चमचा, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक वाटी चना डाळ घेतलेली आहे. चना डाळ आणि शेंगदाण्याचा कूट निम्मा निम्मा येथे मी घेतलेला आहे. तर येथे शेपू पालक स्वच्छ धुवून घेणार आहे आणि चना डाळ 2 मिनिटांसाठी पाण्यामध्ये अशीच ठेवायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला दोन्ही भाज्या व्यवस्थित धुवून घेणे गरजेचं आहे. तर एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये शेपू, पालक आणि चणाची डाळ व्यवस्थित येथे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हा सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे यामध्ये. आता कुकरमध्ये जर तुम्ही शिजवणार असाल तर यामध्ये तुम्ही 2.5 वाटी पाणी टाकायचं आहे, हे लक्षात घ्यायचं. पाणी पण आपल्याला जास्त कमी करायचं नाही आहे. मी 2.5 वाटी येथे पाणी घेतलेलं आहे. तर 2.5 वाटी पाणी का घेतलेलं आहे, कारण की कुकरमध्ये जर जास्त पाणी झालं तर ते जास्त उतू येण्याचे चान्सेस असतात आणि मग अर्क निघून जातो. त्यामुळे तुम्ही 2.5 वाटीच पाणी घ्या. आणि आता येथे आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर कुकरमध्ये 3 शिट्ट्या आपण काढून घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित येथे शिजल्या गेलेलं आहे. एका पळीच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित इथे हा गरगटा मॅश करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ह्या भाज्या व्यवस्थित मॅश व्हायला हवा. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरने पण करू शकता, मॅशरने करू शकता. तर पळीने हे सोयीस्कर पडतं, त्याच्यामुळे मी पळीने ॲड केला आहे. तर त्याच्यानंतर यामध्ये 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घालणार आहे. ज्वारीचं पिठामुळे गरगट्याला चव येते, त्यातल्या त्यात घट्टसरपणा येतो आणि अतिशय चविष्ट हा गरगटा लागतो. तर संपूर्ण गुठळ्या याच्यामधल्या काढून घ्यायच्या आणि या स्टेजलाच आपल्याला ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर कढईमध्ये 3 पळी मी येथे तेल ॲड केलेलं आहे. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं, तुम्ही कमीही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर यामध्ये मी अद्रक, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे. या ठेच्याची पण रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर व्यवस्थित येथे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ठेच्याला व्यवस्थित आपण 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवलेला होता आणि इन्स्टंट आपण ठेचा कुठल्याही भाजीमध्ये ॲड करू शकतो, त्या पद्धतीने मी येथे केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्त येथे फ्राय करायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, येथे मी अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे. हळदसुद्धा आपल्याला येथे थोड्याच प्रमाणात टाकायची आहे, कारण की आपण हिरव्या भाज्या बनवतोय. हिरव्या भाज्यांमध्ये हळद शक्यतो कमी जाते, कारण की हिरव्या भाजींमुळे कडवटपणा येतो हिरव्या भाजीला हळदीमुळे, त्यामुळे.
आता आपण जो गरगटा मॅश करून ठेवलेला होता तो ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित येथे मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही 2 मिनिटांसाठी अशा पद्धतीने फोडणी देऊन अशा स्टेजला सुद्धा याला चपातीसोबत कोरडा खाऊ शकता किंवा भातावर व्यवस्थित असा घेऊ शकतात. पण मी यामध्ये थोडी थिकनेस वाढवणार आहे, याची मी थोडी लेवल पातळ ठेवणार आहे, म्हणजे भाकरीसोबत तुम्ही चुरून काला वगैरे करून खाऊ शकता त्याच्यासाठी. तर त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आता सुरुवातीला मी 2-3 मिनटं छान असा होऊ देणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही साधंसुद्धा पाणी ॲड करू शकता, पण गरम पाण्यामुळे भाजीची चव वाढते, त्यामुळे मी इथे गरम पाणी ॲड केलेलं आहे. आणि मी 4 लोकांसाठी भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी येथे 2 ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. मित्रांनो, आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 3 उकळी येईपर्यंत आपल्याला ही भाजी छान अशी होऊ द्यायची आहे स्लो गॅसवर. येथे भाजीला 1 उकळी आलेली आहे. 1 उकळी आल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणे आणि त्यानंतर यामध्ये जे आपण शेंगदाण्याचा कूट बाजूला करून ठेवलेला होता तो ॲड करून घ्यायचा. मित्रांनो, जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट जास्त खात नसाल तर तुम्ही अर्धाही टाकू शकता, पण शेंगदाण्याचा कूट जर या भाजीला 1 वाटी टाकला तर भाजी घट्टसर होते, चवीलाही छान लागते आणि जे पातळपणा असतो तो मिळून येतो. त्याच्यासाठी भाजीला एक प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये जर केली तर हा गरगटा अतिशय व्यवस्थितच होणार आणि भाजी भाकरसोबत भातासोबत अतिशय व्यवस्थित लागणार. त्याच्यामुळे 1 जुडी पालकला आणि शेपूला तुम्ही 1 वाटी शेंगदाण्याचा कूट अवश्य घ्या, असं माझं सजेशन आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे दुसरी उकळी आलेली आहे आणि तिसरी उकळी आपण काढून घेणार आहोत. तर 3 उकळी आपल्या व्यवस्थित इथे आलेले आहे आणि आता तुम्ही फायनल लुक बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण आता प्लेटिंग करून घेणार आहोत. तर तयार आहे मित्रांनो आपला पालक गरगटा आणि ज्वारीचे भाकर आणि त्यासोबत भात. अशा पद्धतीने आपला पालक शेपू गरगटा तयार झालेला आहे. मला नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.